नमस्कार. बाईपणाचा भूगोल जितका मोठा आहे ना, त्याहून मोठा त्याचा इतिहास आहे. कारण आजही अनेक वास्तुशिल्प पाहिल्यानंतर त्याच्यावर रेखाटलेली सर्वाधिक स्त्रीशिल्प हेच दाखवून देतात की तत्कालीन समाज हा स्त्री नेतृत्वदायीच होता. परंतु वेदकालीन वादविवादपटू गार्गी ही नेमकी बोलायच्याच क्षणाला शांत राहिली आणि तिची तीच माघार ही पुढं बाईपणाला मागं खेचत राहिली. मात्र कालांतराने समाजाचं नेतृत्व करणाऱ्या तिचं असणं, तिचं वागणं, तिचं जगणं, तिचं चालणं हे सारंच खटकत राहिलं त्या समाजाला, दर्पणाला. परंतु तरी देखील इतिहासाची पानं जशी पलटत गेली ना, तशी ती स्वतःचा इतिहास सुद्धा बदलत गेली. मग सीता, द्रौपदी, जिजाऊ, सावित्री, अहिल्या, ताराराणी अशी अनेक रूपं ती उभा करत राहिली त्याच दर्पणासमोर. परंतु नंतर दर्पणात तिला तिचं अस्तित्वच खुजं वाटू लागलं आणि स्वतःच्याच बाईपणात ती पुरुषत्व तयार करण्याचा प्रयत्न करू लागली. परंतु बाईपणाचा हा अखंड प्रवासानं प्रभावित झाल्यानंतर जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाते उद्धारी असं मानणाऱ्या कित्येक नजरा तिच्यात जाणवणाऱ्या त्याच पुरुषत्वाला नकार देत विरोध करत जणू कवी अनंत राऊत यांच्याच कवितेच्या ओळी म्हणू लागलं की माफ कर बाई, पण मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. नेमका हाच विषय घेऊन आपल्यासमोर उभी आहे. नमस्कार, मी स्पर्धक कोड क्रमांक त्रेसष्ट आज आपल्यासमोर विषय मांडतीये, माफ कर बाई, मी तुझ्यात पुरुष शोधत नाही. मुळात माफ कर बाई, पण तुझ्यात पुरुष शोधत नाही असं म्हणत असताना बाईलाच बाईपणाचा कंटाळा आलाय याची जाणीव होते आणि त्याची कारणं सुद्धा तितकीच ठोस आहेत. कारण रूढी, परंपरा, मर्यादा, बंधनं यामुळं बाईला बाईपण नकोसही वाटत असेल. तिच्यावर सातत्याने होणाऱ्या अन्याय अत्याचारामुळं तिला तिच्या सौंदर्याचा, तिला तिच्या बाईपणाचा तिरस्कारही वाटत असेल आणि म्हणून असुरक्षित असणाऱ्या या बाईपणात सुरक्षित असणारं पुरुषपण निर्माण करण्याचा ती भाबडा प्रयत्नही करत असेल. परंतु काळ कितीही पुढं गेला ना, पुरुषत्वाची कितीही लेबलं आपण लावत गेलो ना, तरीसुद्धा बाईपण हे कधीच झाकोळलं जात नाही. कारण आजही दर महिन्याला तिला मासिक पाळी येतेच. बाळंतपणाच्या कळा या त्याला नाही तर तिलाच सहन कराव्या लागतात. स्वतःपासून दुसरा जीव निर्माण करीत असताना पुनर्जन्म हा तिचाच होत असतो. अर्थात या साऱ्या वेदना सहन करण्याची क्षमता, ताकद ही त्याच्यात नाही तर तिच्यातच असते, हे त्या निसर्ग देवतेला सुद्धा मान्य आहे. आणि म्हणूनच बाळंतपणाच्या वेदना, मासिक पाळी किंवा सौंदर्य ही बाईपणाची कमजोरी नाही तर बाईपण मजबूत करण्याची ओळख आहे. आणि म्हणून बाईपण भारी देवा असं म्हणत असताना स्वतःतलं पुरुषत्व जाग स्वतःतल्या पुरुषत्वाला जागृत करण्यापेक्षा स्वतःतल्या बाईपणाचा सन्मान करणं हे प्रत्येक बाईनं आधी स्वीकारलं पाहिजे.
मुळात हातपाय धडधाकट असताना सुद्धा जेव्हा तो पुरुष तिच्या इज्जतीला हात घालतो ना, मात्र दुसरीकडं हात नसताना सुद्धा पाय आणि छातीचा वापर करून जेव्हा काश्मीरमधली शीतल देवी ही तिरंदाजी करत जगातली पहिली महिला स्पर्धक ठरते ना, त्यावेळेला समस्त स्त्री जातीमध्ये हातपाय धडधाकट असताना सुद्धा इज्जत लुटणारा तो शोधण्यापेक्षा हात नसताना सुद्धा देशाची इज्जत राखणारी ती शोधणं मला जास्त महत्त्वाचं वाटतं. मुळात आजही जेव्हा समाजामध्ये तुझ्या पोटात मुलीचा गर्भ आहे पण मला नातू हवाय असा पुरुषसत्ताक विचार करणारी सासू नावाची स्त्रीच असते ना, त्यावेळेला मला असं वाटतं की अशा प्रत्येक बायांनी आता असं म्हणणं गरजेचं आहे की माफ कर बाई, पण मी तुझ्यात पुरुष जातीचा अर्भक शोधत नाही, कारण मुलीचा गर्भ काय किंवा मुलाचा गर्भ काय मला काहीच फरक पडत नाही. ज्या वेळेला अगदी स्थानिक पातळीवर महिलांना राजकीय आरक्षण देण्यात आलं ना, तरी सुद्धा महिलांच्या पदराआड जेव्हा पुरुषच राजकीय कारभार करायला लागले ना, त्यावेळेला ते महिला आरक्षण सुद्धा किंबहुना संविधान सुद्धा म्हणत असावं की माफ कर बाई, पण तुझ्या आरक्षणात मी पुरुष शोधत नाही. मुळात माफ कर बाई पण मी तुझ्यात पुरुष शोधत नाही असं म्हणत असताना मी पुरुषपणाला कमी बिलकुल लेखणार नाही. कारण ज्या वेळेला अनिष्ट रूढी परंपरांच्या साखळदंडामध्ये इथली स्त्री अडकली होती ना, त्यावेळेला तिला स्वातंत्र्याच्या चाव्या परत मिळवून देणारे हे महात्मा फुलेंसारखे पुरुषच होते. आणि म्हणूनच महात्मा फुलेंनी सुद्धा सावित्रीबाई फुलेंच्या बाईपणाचा सन्मान केला आणि या एका बाईपणानं इतर अनेक बाईपणाचा उद्धार केला. म्हणून पुरुषांचं पुरुषपण आणि बाईचं बाईपण हे त्या त्या ठिकाणी श्रेष्ठच असतं. काही मानवी भावभावना या अगदी ठरलेल्या असतात, म्हणजे तिचा विचार केला तर ती रडते, रुसते, रागावते, मन मोकळं करते, परंतु त्याचा विचार केला ना तर तो मनाला येईल तेव्हा रडत नाही किंवा डोळ्यातनं अश्रू काढत नाही. अर्थात कठोरपणा हा त्याच्या पाचवीलाच पुजलेला असतो. असा उपेक्षितपणा बाईपणाच्याही वाट्याला येऊ नये म्हणूनच की काय कदाचित विचारांनी प्रगल्भ होत असलेलं हे पुरुषपण बाईपणाच्या काळजीपोटीच म्हणत असावं की बाई ग, तुझ्या संघर्षाची परंपरा या डोळ्यांनी पाहत आलोय, पण आमच्यासारखं पुरुषत्व स्वीकारण्याचा तू प्रयत्न करू नकोस. माफ कर बाई, पण मी तुझ्यात माझ्यासारखा पुरुष शोधत नाही. शेवटी विषय संपवताना लेखक अरविंद जगताप यांच्या शब्दात इतकंच म्हणेन की मुमताज ताजमहाल पाहत असताना नाही आठवत कुणाला की तू चौदाव्या बाळंतपणात वारलीस. तू उत्तम बुद्धिबळ खेळायचीस, बुद्धिमान होतीस. इथून पुढं निमित्त मात्र राहायचं नसेल ना तर तुझा ताजमहाल तुलाच बांधावा लागेल, तुझा ताजमहाल तुलाच बांधावा लागेल. मनपूर्वक धन्यवाद.